नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅशनल स्कॉलर सर्च परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस याची उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. इयत्ता चौथी. बघा, पहिल्यांदा गणित आहेत, गणिताचे प्रश्न. व्हिडिओला सुरुवात करूया. पण सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला, हे अंक एकदाच वापरून मोठ्या मोठी विषम संख्या तयार करा. आता या अंकांपासून बघा, आपण हे अंक जर वापरले तर आपल्याला विषम संख्या तयार करायची. मग आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा मोठा अंक सात, सॉरी पहिल्यांदा आठ, त्याच्यानंतर सात आणि आपल्याला विषम संख्या सांगितली म्हणून मग चार आधी लिहायचे आणि पाच नंतर. मग कोणती संख्या तयार झाली तर आठ हजार सातशे पंचेचाळीस. मग आठ हजार सातशे पंचेचाळीस कुठे आहे? पर्याय क्रमांक चारमध्ये. पुढचा प्रश्न बघूया आपण. एका समभुज त्रिकोणाच्या बाजूंची लांबी तेरा सेमी असेल तर त्या त्रिकोणाची परिमिती किती? आता इथे समभुज विचारलं आहे. समभुज आपल्याला माहिती आहे त्रिकोणाची लांबी आहे तेरा. समभुज म्हणजे काय? ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान आहेत, म्हणजे ही पण तेरा, ही पण तेरा आणि ही पण तेरा. मग समभुज त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र आहे तीन गुणिले बाजू. मग त्रिकोणाला तीन बाजू असतात आणि बाजूची लांबी माहिती आहे आपल्याला तेरा. मग आपल्याला माहिती आहे तेर त्रिक एकोणचाळीस. मग त्या त्रिकोणाची सम परिमिती किती आहे? एकोणचाळीस सेमी. पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, चोवीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो का? आपल्याला माहिती आहे ते तीनची कसोटी वापरायची. तीनची कसोटी आपल्याला काय सांगते की दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची. मग दोन आणि चार सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ वीस, वीस आणि चार चोवीस, या सगळ्यांची बेरीज किती येते? चोवीस. आणि या चोवीसला जर तीनने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येंना तीनने भाग जातो. मग चोवीसला तीनने भाग जातो म्हणून मग याही संख्येला तीनने भाग जाणार आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे. चौथा प्रश्न बघूया. सहा मीटर लांबीच्या दोरीचा सहाशे सेमी एवढा भाग वापरला तर किती लांबीची दोरी शिल्लक राहील? आता आपल्याला माहिती आहे एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर. मग आता इथे सहा मीटर दिले, ओके. मग सहा मीटर म्हणजेच किती? सहाशे सेमी. आता इथे आपल्याला काय सांगितलं की या सहा मीटर दो लांबीच्या दोरीचा सहाशे सेमी एवढा भाग वापरला. सहा मीटर म्हणजेच सहाशे सेमी. हा पूर्णच्या पूर्ण जर आपण वापरला म्हणजेच काय कमी केला, ओके नाही, वापरला म्हणजे वापरून झालाय. मग सहाशे वजा सहाशे बरोबर बाकी किती येते? शून्य. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की त्या दोरीची लांबी किती शिल्लक राहील तर शून्य मीटर. पुढचा प्रश्न बघा, पन्नास हजार मिली लिटर म्हणजे किती लिटर? आता आपल्याला माहिती आहे की एक लिटर म्हणजे एक हजार, एक लिटर म्हणजे एक हजार मिली म्हणतो आपण. मग आता इथे आपल्याला किती दिले? पन्नास हजार दिले, पन्नास हजार मिली दिलेला आहे. मग आपल्याला मिळेल पन्नास हजार मिली म्हणजेच किती? पन्नास लिटर. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पन्नास लिटर. पन्नास हजार मिली म्हणजेच पन्नास लिटर. पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न बघा, विषम संख्येत टिंबटिंब मिळवल्यास पुढील संख्या सम मिळते. मग आता बघा कोणती एक विषम संख्या घेऊया आपण. मी इथे आता तीन ही विषम संख्या घेते. बघा इथे मी लिहून घेते तीन ही विषम संख्या घेते. आता त्याच्यामध्ये आपण एक मिळवला तर समसंख्या मिळेल का? बघा तीन अधिक एक बरोबर किती? चार. बघा मिळणारी संख्या समसंख्याच आहे, चार ही समसंख्याच आहेत, म्हणून माहिती आहे एक हे योग्य उत्तर आहे. आता आपण दोन मिळवून बघूया. बघा घेतले मी तीन संख्या, तीनमध्ये दोन मिळवले तर पाच, विषम संख्या उत्तर आलं. आता या तीन तीन एकच संख्या घ्यायची, त्याच्यामध्ये पुढचे अंक मिळवते म्हणजे आपल्याला समसंख्या कुठल्या पर्यायात मिळते ते बघायचं आहे. या तीनमध्ये जर आपण सहा मिळवले तर उत्तर येतं नऊ, नऊ ही सुद्धा विषम संख्या आहेत. या तीनमध्ये जर आपण चार मिळवले तरी पण उत्तर किती येतं? सात येतं, सात ही सुद्धा विषम संख्या आहे. आपल्याला समसंख्या पाहिजे म्हणजे तीन विषम संख्येमध्ये जर आपण एक हा अंक मिळवला तर आपल्याला समसंख्या मिळते, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, दहा चादरींची किंमत दो वीस हजार पाचशे रुपये आहे, तर अशा दोन डझन चादरींची किंमत किती? बघा दहा चादरींची किंमत किती आहे? वीस हजार पाचशे रुपये. आपण आधी त्याच्यावरून एका चादरीची किंमत काढूया. मग एका चादरीची किंमत काढायची म्हणजेच काय करायचं, या दोघांचा भागाकार. मग आता इथे बघा वीस हजार पाचशे भागिले दहा, भागाकाराची ही सुद्धा एक पद्धत आहे. या शून्याला हे शून्य कट झाले, राहिले काय? दोन हजार पन्नास. म्हणजेच एका चादरीची किंमत किती आहे तर दोन हजार पन्नास रुपये. आता आपल्याला विचारले की अशा दोन डझन चादरींची किंमत, एक डझन म्हणजे बारा, एक डझन म्हणजे बारा, मग दोन डझन म्हणजे किती? बारा दुने बारा गुणिले दोन, बारा दुने चोवीस. मग आता इथे काय करायचं आहे, एका चादरीची किंमत आहे दोन हजार पन्नास रुपये, आपल्याला दोन डझन चादरींची किंमत करायची आहे. दोन डझन म्हणजे चोवीस, मग गुणिले चोवीस करायचं. आता आपल्याला माहिती आहे चार शून्य शून्य, चार पंचे वीस, हातचाला आले हे दोन, चार शून्य शून्य आणि हे दोन, इथे काय करायचे दोन हे ॲड करायचे, चार दुने आठ, याचं काम झालं, इथे आपण शून्य देतो. आता बघा या दोन निगुणायचं, दोन शून्य शून्य, बे पंचे दहा, हातचा आला एक, बे शून्य शून्य आणि हातचा एक एक येणार आहे, बे दुने चार. बघा यांची बेरीज करूया आपण, शून्य अधिक शून्य, शून्य अधिक शून्य शून्य, दोन अधिक शून्य दोन, आठ आणि एक नऊ आणि हे चार असे चार. मग आपलं उत्तर किती आलं आहे? एकोणपन्नास हजार दोनशे. मग एकोणपन्नास हजार दोनशे कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. म्हणून मग दोन डझन चांदी चादरींची किंमत आहे एकोणपन्नास हजार दोनशे रुपये. पुढचा प्रश्न बघूया, एकशे एकतीस नंतर येणारी पंचवीसावी विषम सॉरी एकशे एकतीस नंतर येणारी पंचवीसावी समसंख्या कोणती? बघा इथे आपल्याला काय सांगितलं, विषम संख्येनंतर एक्स वीस समसंख्या काढायची असेल तर आपल्याला हे सूत्र वापरायचं आहे. बघा ही विषम संख्या आणि समसंख्या आहे. मग आता इथे काय दिलेली विषम संख्या कोणती दिलेली विषम संख्या आहे तर एकशे एकतीस.
अधिक कोणती पंचवीसावी संख्या, ज्या क्रमांकांची संख्या पाहिजे त्याची दुप्पट, मग पंचवीस. मग इथे काय करायचं आहे पंचवीस, पंचवीस गुणिले दोन आणि वजा एक. आता इथे बघा एकशे एकतीस आहे तसं, अधिक पंचवीस दुने याची दुप्पट करून घ्यायचे पन्नास आणि वजा एक. हे आपल्याला काय आहे या सूत्र, ह्याचं सूत्र आहे. मग एकशे अधिक एकशे एकतीस अधिक पन्नास, मग यांची जर आपण बेरीज केली तर एक हे आठ आणि एकशे अडतीस. बघा मग यांची बेरीज किती आली एकशे एकतीस अधिक पन्नास बरोबर याची बेरीज आली एकशे एक्क्याऐंशी आणि वजा एक. मग एकशे एक्क्याऐंशीमधून जर आपण एक वजा केला तर उत्तर किती येतं एकशे ऐंशी. मग बघा हे मोजत बस बसण्यापेक्षा आपण जर हे सूत्र वापरलं तर आपल्या एका मिनिटामध्ये उत्तर निघतं. म्हणून मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकशे ऐंशी. पुढचा प्रश्न बघा पंच्याण्णव हजार पाचशे पंच्याण्णव भागिले पंधरा. बघा इथे पंच्याण्णव हजार पाचशे पंच्याण्णव भागिले पंधरा. आता आपल्याला माहिती आहे की पंधराच्या पाड्यामध्ये पंच्याण्णव नाहीत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या पंधरा सक नव्वद. मग पंच्याण्णवमधून जर नव्वद वजा केले तर पाच येतात, वरून एका वेळेस आपण एक संख्या घेतो, घेतली पाच, पंचावन्न झाले. मग आपल्याला माहिती आहे पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचावन्नमधून पंचेचाळीस गेले, बाकी आली दहा आणि वरून घेतले हे नऊ. आता पंधराच्या पाड्यामध्ये एकशे नऊ नाहीत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या पंधरा साती एकशे पाच, पंधरा साती एकशे पाच. मग यांची वजाबाकी केली तर बाकी आली चार आणि वरून घेतले पाच. मग आपल्याला माहिती आहे पंधरा त्रिक पंचेचाळीस, बघा बाकी आली शून्य, म्हणजे पूर्ण भाग गेलेला आहे. मग उत्तर किती आले त्रेसष्ट त्र्याहत्तर, म्हणजे सहा हजार तीनशे त्र्याहत्तर. मग त्रेसष्ट त्र्याहत्तर कुठे आहे तर बघा इथे त्रेसष्ट त्र्याहत्तर, सहा हजार तीनशे त्र्याहत्तर, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा सातशे मीटर लांबीची तार सहा ठिकाणी कापून तिचे समान तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? आता बघा तार किती आहे सातशे मीटर आहे आणि काय सांगितले आपल्याला त्या तारेचे आपण जर सहा ठिकाणी कापली तर त्याचे सात तुकडे होतात. म्हणून मी इथे काय करायचं सातशे भागिले सात. मग इथे बघा सात एके सात, सात एके सात, सात शून्य शून्य, सात शून्य शून्य. मग उत्तर किती आले शंभर, म्हणजे एका तुकड्याची लांबी किती आहे शंभर मीटर. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, एक टॉवेल वाळवण्यासाठी दहा मिनिटं लागतात तर दहा टॉवेल वाळवण्यासाठी लागणारा वेळ किती? बघा एका टॉवेलला दहा मिनिटं लागतात तर आपल्याला विचारले दहा टॉवेल वाळवायला किती वेळ लागेल. आता आपल्याला माहिती आहे एकाला जर दहा तर दहासाठी दहा गुणिले दहा करायचं म्हणजे काय दहा गुणिले दहा बरोबर किती शंभर. आता इथे शंभर मी आहे हो की नाही, मग इथे काय येणार आहे शंभर मी. मग माझं तर हे उत्तर आहे, मग इथे जर मिनिट असतील तर शंभर मिनिटं घड्याळामध्ये नसतात हो की नाही. मग काय एक तास आणि वर चाळीस मिनिटं, नाहीतर म्हणजे किती हे ना. आणि याचा जर दुसऱ्या बाजूने विचार केला आपण की एक टॉवेल वाळवण्यासाठी जर दहा मिनिटं लागतात तर दहाच्या दहा टॉवेल जर आपण एकत्र उन्हात टाकले तर त्याला तेवढाच वेळ लागणार आहे हो की नाही, कारण एक टॉवेल वाळवायला पण तेवढाच वेळ आणि दहा टॉवेलसाठी सुद्धा तेवढाच वेळ. पण गणिताच्या दृष्टीने मात्र मग याचं उत्तर शंभर मीटर येईल. तुमचं जर याच्यापेक्षा वेगळं काय उत्तर असेल तर तुम्ही नक्कीच मला ते कमेंटमध्ये सांगू शकता. पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न, एका चौरसाची बाजू एकोणीस सेमी आहे तर त्या चौरसाची परिमिती किती? आता आपल्याला माहिती आहे चौरसाची परिमिती काढायची असेल तर चौरसाचं सूत्र काय आहे? चौरसाच्या परिमितीचं सूत्र बघा, चौरसाच्या चारी बाजू कशा असतात? सेम असतात. मग एक बाजू किती आहे? एकोणीस आहेत. मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू. मग चार गुणिले बाजू, मग किती आहे बाजू? एकोणीस. मग आपल्याला माहिती आहे एकोणीस चोक शहात्तर. मग हे काय आहे? सेमी, परिमिती सेमीमध्ये आहे, म्हणून मग उत्तर आहे शहात्तर सेमी, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, तीन लक्ष सत्तावीस हजार सत्तावीस ही संख्या अंकात कशी लिहाल? बघा आता आपल्याला माहिती आहे हे एकक, दशक, हे शतक, हजार, दश हजार आणि हे लक्षचं घर आहे, हो की नाही. मग आता आपल्याला काय तीन लक्ष म्हणजे तीन इथे तीन लक्ष सत्तावीस हजार, हे बघा हे सत्तावीस हजार आणि सत्तावीस ही संख्या लिहायची आणि ते काय नाही म्हणजे शून्य. बघा ही संख्या मी इथे मराठीमध्ये लिहून दाखवते, तीन लक्ष सत्तावीस हजार सत्तावीस ही संख्या अशी लिहिणार. मग अशी संख्या कुठे आहे तर बघा बरं, तीन सत्तावीस शून्य सत्तावीस, तीन सत्तावीस शून्य सत्तावीस, पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी मूळ संख्यांचा गट कोणता? बघा अकरा, एकोणीस आणि सतरा या मूळ संख्या आहेत, याच्यामध्ये पंधरा आणि नऊ ही मूळ संख्या नाही आहेत, ह्याच्यामध्ये एकवीस ही संयुक्त संख्या आहेत, मूळ संख्या नाही आहेत आणि ह्याच्यामध्ये बावीस ही मूळ संख्या नाही आहे, म्हणून मग हा गट येणार नाही, हा गट आहे. पुढचा प्रश्न, जेव्हा दोन कोणांची बेरीज नव्वद अंश असते तेव्हा ते दोन कोन एकमेकांचे टिंबटिंब असतात. बघा ज्यावेळेस दोन कोणांची बेरीज नव्वद अंश असते तर त्यावेळेस ते कोन एकमेकांचे कोटिकोन असतात, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया आपण, सोबतच्या आकृतीतील चौरसांची संख्या किती? बघा इथे एक दोन तीन चार आणि हा आहे तो मोठा पाच आणि हा बाहेरचा सहा आणि हा सात, मग किती चौरस आहेत तर सात आहेत. पुढचा प्रश्न बघा, दोनशे सव्वीस गुणिले चारशे सव्वीस यांचा गुणाकार करायचा आपल्याला. साही साही छत्तीस, साही दुने बारा, तेरा चौदा पंधरा, हाताला आला एक, इथे पाच, साही दुने बारा आणि एक तेरा, याचं काम झालं इथे दिला शून्य, बेसक बारा, हाताला आला एक, बे दुने चार आणि हातचा एक पाच, बे दुने चार, चार बे दुने चार, या दोघांचं काम झालं इथे दोघांच्या ठिकाणी शून्य द्यायचे. आता या चार गुणाचे आहेत, चार सक चोवीस, हाताला आले दोन, इथे चार, चार दुने आठ, नऊ दहा, हाताचे दोन मोजले दहा आले, हाताला आला परत एक, चार दुने आठ, आठ आणि एक हातचा एक नऊ. मग या सगळ्यांच्या आता आपण काय करायचे, बेरीज करायची. बेरीज करून घेऊया आपण. सहा अधिक शून्य सहा, पाच आणि दोन सात, पा नऊ दहा अकरा बारा, हाताला आला एक, चार पाच सहा आणि हे नवाशे नऊ. मग आपलं बेरीज किती आलेली आहे, शहाण्णव हजार दोनशे शहात्तर. मग बघा बरं शहाण्णव हजार दोनशे शहात्तर कुठे आहे तर इथे आहे शहाण्णव हजार दोनशे शहात्तर, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया, पदावली आहे. काय सांगितलं आपल्याला इथे, सात अधिक नव्वद भागिले पंधरा वजा सहा गुणिले दोन. आता काय करायचं आहे पदावली सोडवताना बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पदावली लिहून घ्यायची. सात अधिक बघा सात अधिक नव्वद भागिले पंधरा वजा सहा गुणिले दोन. आता आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा आपण भागाकार आणि गुणाकार या क्रिया करून घेतो. मग इथे सात आहे तसं ठेवू द्या आणि इथे काय करायचं आहे पंधरा भागिले नव्वद भागिले जर पंधरा केलं तर पंधरा सक नव्वद वजाचे इथे वजा आणि सहा गुणिले दोन बारा. आता बेरीज वजाबाकी आहे त्या क्रमाने करतो. मग सात अधिक सहा तेरा, तेरातून हे वजा बारा केलं तर बाकी किती येते एक येते. मग एक कुठे आहे पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न, एका संख्येतून अकरा ही संख्या अकरा वेळा वजा केली असता बाकी चार उरते तर ती संख्या कोणती? आपल्याला माहिती आहे एका संख्येतून म्हणजे या संख्येतून अकरा ही संख्या अकरा वेळा वजा केली असता अकरा ही संख्या अकरा वेळा म्हणजेच काय करायचं इथे अकरा गुणिले अकरा. मग आपल्याला माहिती आहे अकराचा वर्ग एकशे एकवीस, मग एकशे एकवीस ही संख्या वजा केल्यावर बाकी किती राहते चार, चार राहते. मग आपल्याला माहिती आहे इथली पहिली संख्या ज्यावेळेस माहीत नसते त्यावेळेस आपण या दोघांची काय करतो बेरीज करतो. मग एकशे एकवीस अधिक चार बरोबर किती एकशे पंचवीस, म्हणजे इथे मग किती येणार आहे एकशे पंचवीस. बघा एकशे पंचवीस वजा जर एकशे एकवीस केलं तर बरोबर बाकी चार उरते, म्हणून मग इथे किती आहे एकशे पंचवीस, पर्याय क्रमांक एक. एका त्रिकोणाचा पाया अठ्ठावीस सेमी व उंची बत्तीस सेमी आहे तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती आहे? आता आपल्याला माहिती आहे त्रिकोणाचे क्षेत्रफळ, बघा इथे त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची, हे काय आहे सूत्र आहे. मग इथे मी लिहून घेते एक छेद दोन, पाया किती आहे अठ्ठावीस, उंची किती आहे बत्तीस आहे. बघा आता इथे बघा बे के बे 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 एक के बे बे चोक आठ, म्हणजे इथे राहिलं काय चौदा गुणिले बत्तीस. मग जर आपण यांचा गुणाकार केला तर बघा चौदा एके चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, हाताला आले दोन, चौदा एके चौदा, चौदा दुने अठरा, चौदा त्रिक बेचाळीस, त्रेचाळीस चव्वेचाळीस, किती आलं चारशे अठ्ठेचाळीस आणि क्षेत्रफळ नेहमी चौ सेमी असतं, मग चारशे अठ्ठेचाळीस चौ सेमी, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. नऊने निःशेष भाग जाण्यासाठी फुलीच्या जागी कोणता अंक येईल? आता नऊची कसोटी माहिती आपल्याला की दिलेल्या अंक दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज जर दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर या संख्ये या संपूर्ण संख्येला सुद्धा नऊने भाग जातो. मग आपण या स्टारच्या जागी प्रत्येक पर्यायातला अंक ठेवून बघूया. बघा इथे जर आपण एक ठेवला तर बघा हे सात आणि सात चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि हा एक अठरा, किती बेरीज झाली यांची अठरा. मग नऊला अठराने भाग जातो, म्हणजेच जर आपण इथे एक हा अंक ठेवला तर या पूर्ण संख्येला नऊने भाग जाणार आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, आठ मीटर बरोबर टिंबटिंब सेंटीमीटर, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, मग आठ मीटर बरोबर आठशे सेंटीमीटर. पुढचा प्रश्न बघा, हे अंक घेऊन दोन हजारपेक्षा मोठ्यात मोठ्या अशा किती संख्या तयार होतील? आता आपल्याला माहिती आहे बघा इथे मी या पद्धतीने दाखवते. बघा इथे मी एक दोन तीन चार या पद्धतीने लिहून घेतले. आता आपण संख्या तयार करायची त्याच्यापासून, मग आपण एक घेऊया पहिल्यांदा एक, मग एक पासून आधी या डायरेक्शनने जायचं एक दोन तीन चार, बघा एक दोन तीन चार, त्याच्यानंतर एक संख्या करायची एक तीन चार दोन, बघा एक तीन चार दोन. आता इथे मी ह्या दोन घेतल्यात, मग त्या आधी घेतल्यात, आधी मी चार घेणार म्हणजे एक चार दोन तीन, याच पद्धतीनं फक्त पहिल्यांदा चार घेतले, एक चार दोन तीन. आता उलटं जायचं आहे बघा एक चार. बघा आता एक चार तीन दोन, म्हणजे मी या पद्धतीने गेला. आता ही संख्या गळ्याची आणि हिथून घ्यायची तीन दोन चार. बघा एक तीन दोन आणि हे चार. आता इथे दोन घ्यायचे पहिल्यांदा, एक, बघा एकच्या नंतर दोन चार तीन, दोन चार तीन या पद्धतीने. म्हणजे एका या अंकापासून किती संख्या तयार झाल्या तर सहा संख्या तयार झाल्या, बरोबर. मग याच्या पण या दोनच्या सुद्धा सहा संख्या, या तीनपासून सुद्धा सहा संख्या आणि या चारपासून सुद्धा या पद्धतीने सहा संख्या. मग या एकूण संख्या या किती झाल्या अठरा. आता मला काय इथे सांगितलं आपल्याला दोन हजारपेक्षा मोठ्या या सगळ्या संख्या एक पासून ज्या आपण सुरुवातीपासून संख्या तयार केल्या या सगळ्या दोन हजारपेक्षा लहान आहेत, म्हणजे या संख्या येणार नाहीत. मग बघा दोन पासून सहा संख्या, तीन पासून पण सहा संख्या आणि चार पासून पण सहा संख्या. म्हणजे इथे कसं आपण पहिल्यांदा एक ठेवलंय तसं सुरुवातीला दोन आणि तीन चार ठेवणे हे सहा, मग सहा आणि सहा बारा, बारा आणि सहा अठरा. मग एकूण अशा किती संख्या तयार होतील याच्यापासून की दोन हजारपेक्षा मोठ्या, तर अठरा. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, तीन अधिक तीन छेद दोन अधिक चार छेद दोन अधिक पाच छेद दोन बरोबर. सगळ्यांचा छेद समान आहे, एकदाच लिहून घ्यायचा. मग तीन अधिक चार अधिक पाच, मग आपल्याला माहिती आहे तीन आणि चार सात, सात आणि पाच बारा, मग बारा छेद दोन, बारा छेद दोन कुठे आहे? पर्याय क्रमांक चारमध्ये. पुढचा प्रश्न बघूया, दिलेल्या आकृतीतील कोणांची बेरीज किती? जे कोण आहेत ना त्यांना क्रमांक द्या, एक दोन तीन चार आणि हे पाच. बघा किती आहेत पाच. मग या अंकांची बेरीज करायची, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच. मग बघा एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा. मग एकूण किती कोन तयार होतील याच्यामध्ये तर पंधरा. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया, दहा दशक आपल्याला माहिती आहे दहा दशक, एक दशक म्हणजे दहा, मग दहा दशक म्हणजे हे दहा आहेत तसं ठेवायचे आणि दशक म्हणजे एक शून्य द्यायचा आणि इथे आहे शंभर. मग इकडे पण शंभर, इकडे पण शंभर, बरोबर. म्हणून मी इथे काय डावी उजवी बाजू समान आहे म्हणून मी इथे बरोबर चिन्ह येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, एक ते दहा पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती? एक ते दहा पर्यंतच्या मूळ संख्या कोणत्या? दोन अधिक तीन अधिक पाच अधिक सात, एवढ्याच मूळ संख्या आहेत. मग दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि सात सतरा. मग सतरा कुठे? पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न, एका चौरसाची बाजू पंचवीस मीटर असेल तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? आता सोपं आहे बघा, इथे चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र वापरायचं आहे. मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग, कारण चौरसाच्या चारी बाजू सेम असतात. मग बाजू किती आहे? पंचवीस. मग आपल्याला माहिती आहे पंचवीसचा वर्ग किती आहे? सहाशे पंचवीस. मग इथे सहाशे पंचवीस चौमी, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, यांची जर आपण बेरीज केली तर यांची बेरीज येते यांची बेरीज येते सहासष्ट हजार सहा सहासष्ट नव्याण्णव दोनशे तीन, पर्याय क्रमांक चार. बेरीज करायची एकाखाली एक मांडून. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत शिरोबिंदूची संख्या किती? आपल्याला माहिती आहे शिरोबिंदू म्हणजे हे कोण आपण टोक म्हणतो, एक दोन तीन चार पाच सहा, सहा कुठे? पर्याय क्रमांक एक मध्ये. प्रत्येक व्यक्तीने अठरा आंबे आणले तर सहा व्यक्तींचे मिळून किती किती डझन आंबे तयार झाले? मग बघा प्रत्येक व्यक्तीने अठरा म्हणजे एका व्यक्तीने अठरा, असे सहा व्यक्तीने, मग अठरा गुणिले सहा करायचं. मग अठरा गुणिले सहा बरोबर एकशे आठ. आणि आपल्याला विचारले डझन आंबे, मग आपल्याला माहिती आहे एक डझन म्हणजे बारा. मग आता एकशे आठ आंब्याचं डझनमध्ये करायचं, मग याला काय करायचं आहे बाराने भागायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे बाराच्या पाड्यामध्ये एकशे आठ आहेत, बारा नव्वे एकशे आठ, यांची वजाबाकी केली बाकी आली शून्य, मग उत्तर किती आलं नऊ. म्हणजे एकूण किती डझन आंबे झाले तर नऊ डझन आंबे झाले. पुढचा प्रश्न बघा, अतिसंक्षिप्त रूप द्यायचं आहे. आता आपल्याला एकोणीसचा पाढा पाठ आहे हो की नाही, काय सांगितले बघा, एकोणीस छेद एकशे बावन्न, मग एकोणीस एके एकोणीस, एकोणीस आठे एकशे बावन्न, मग एक छेद आठ, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, इथे काय आहे तीस हजार नऊ आहे, तीस हजार नऊ आहे, मग तीस हजार नऊ कुठे, पर्याय क्रमांक दोनमध्ये. पुढचा प्रश्न बघूया, पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. आता पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या म्हणजे नऊ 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 घ्यायचं. आपल्याला सम विचारले म्हणून फक्त इथे शेवटला काय घ्यायचं आठ घ्यायचं, कारण आठ ही समसंख्या, नऊ ही विषम आहेत, म्हणून मग ही संख्या तयार झाली. चार अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या, चार अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या म्हणजे नऊ चार वेळा घ्यायचे आणि यांची काय करायचे बेरीज करायचे. मग बघा आपण बेरीज करूया, आठ आणि आठ अधिक नऊ बरोबर किती येतं सतरा, हातचा एक इथे सात, नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि एक एकोणीस, परत हातचा एक आणि इथे नऊ, नऊ आणि नऊ अठरा आणि हा एकोणीस, परत हातचा इथे एक आणि हे एकोणीस, नऊ आणि नऊ अठरा आणि एक एकोणीस, परत इथे नऊ आणि ए नऊ आणि एक दहा. मग आपलं उत्तर बघा दहा नव्याण्णव सत्त्याण्णव. मी मुद्दाम असं म्हणते दहा नव्याण्णव सत्त्याण्णव करता बघा इथे खूप बारीक बारीक अंक आहेत आणि बऱ्याच वेळ मुलांचं हे नऊमध्ये चुकतं, म्हणून मग दोन दोनचा गट केला तर लगेच लक्षात येतं. पहिल्यांदा शेवटचीच संख्या बघा सत्त्याण्णव, मग इथे आहे सत्त्याण्णव, मग बघा दहा नव्याण्णव सत्त्याण्णव, पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच काय एक लाख नऊ हजार नऊशे सत्त्याण्णव. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणत्या कोणाचे माप एकशे ऐंशी असते? आपल्याला माहिती आहे कोणत्या कोणाचं, तर बघा हा आहे, ही अशी रेष असते, हा इथून असतो तो हा काटकोन, हा नव्वद अंशाचा, आणि हा इकडून सुद्धा काय झाला हा काटकोन, हा नव्वद अंशाचा झाला. बघा या पद्धतीने हा इथून हा नव्वद अंशाचा काटकोन आणि हा इथून नव्वद अंशाचा काटकोन, मग हे दोन्ही मिळून म्हणजे पूर्ण इथून इथपर्यंत म्हणजे अशी रेष, हा कोन आहे ना तो इथून पूर्ण इथपर्यंत ते काय एकशे ऐंशी असतं, मग त्यालाच आपण काय म्हणतो सरळ कोन म्हणतो आपण, हे या पद्धतीने दाखवतो बघा हा असा, ठीक आहे. मग तो सरळ कोन, पर्याय क्रमांक चार, सरळ कोनाचे माप एकशे ऐंशी असतं. अठ्ठ्याण्णव नंतर येणारी पस्तीसावी विषम संख्या कोणती? मग अशी आपण जे सूत्र वापरलं तेच काढायचे. दिलेली संख्या, दिलेली संख्या कोणती आहे अठ्ठ्याण्णव, आणि काय सांगितलं ज्या संख्येची ज्या संख्येची म्हणजे जी संख्येचे काढायचे की नाही, आता पस्तीसावी सांगितले की नाही, ज्या संख्येची हे पाहिजे व संख्या पाहिजे त्याची दुप्पट म्हणजे पस्तीसची दुप्पट, मग पस्तीसची दुप्पट आपल्याला माहिती आहे सत्तर, मग काय करायचं आहे अठ्ठ्याण्णव अधिक सत्तर आणि वजा एक करायचं आहे. मग आता यांची जर आपण बेरीज केली तर अठ्ठ्याण्णव अधिक सत्तर बरोबर यांची बेरीज किती येते दोघांची एकशे अडुसष्ट, आणि त्याच्यातून एक हा वजा करायचा आहे, मग आपलं उत्तर किती आलं एकशे सदुसष्ट. मग एकशे सदुसष्ट कुठे पर्याय क्रमांक एक मध्ये. नेहमी सूत्रांचा वापर करायचा म्हणजे उत्तर लगेच निघतं. पुढचा प्रश्न बघा, सात लाख सॉरी बहात्तर हजार पाचशे तेवीस या संख्येतील दोनच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? आता इथे पण दोन आहे आणि इथे पण दोन आहे. एकक, दशक, शतक, हजार, हा दोन हजार आहेत म्हणजे दोन हजार आणि इथे दोन दशक म्हणजे वीस, याच्यातील फरक विचारले. फरक म्हणजेच काय? वजाबाकी. शून्यातून शून्य गेले शून्य, आपल्याला माहिती आहे जात नाही आपण दहा घेतो आणि इथे राहिले एकोणीस. या दहातून नऊ, दहातून हे दोन गेले तर बाकी किती राहते? आठ आणि एकोणीसचे इथे एकोणीस म्हणजे किती आलं उत्तर? एक हजार नऊशे ऐंशी. मग एक हजार नऊशे ऐंशी पर्याय क्रमांक तीनमध्ये. साठ मीटर बाजू असणाऱ्या चौरसाकृती बागेभोवती तीन पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती मीटर तांब लांबीची तार लागेल? आता साठ मीटर बाजू असणार चौरस आहे, मग पहिल्यांदा काय करायचं? चौरसाची परिमिती काढायची. मग आता चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय आहे? चार गुणिले बाजू, कारण चौरसाच्या चारी बाजू सेम असतात. मग चार आणि बाजू किती आहे? साठ आहेत. मग आपल्याला माहिती आहे साही चौक चोवीस, दोनशे साठ सेमी. हे काय आली? परिमिती आली. ही झाली परिमिती, म्हणजे एक पदरी कुंपणाचे झालं. आता आपल्याला घालायचं किती? तीन पदरी. मग तीन पदरी घालायचं म्हणून मग दोनशे चाळीस गुणिले तीन करायचं. मग तीन शून्य शून्य, तीन चौक बारा, तीन दुणे सहा, सहा आणि एक सात, किती आले? सातशे वीस मीटर. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. एका तासात पाच किलोमीटर अंतर चालून जातो तर पाच तासात तो किती किलोमीटर अंतर चालेल? आता सौरभ बघा, एका तासामध्ये पाच किलोमीटर आणि काय विचारलं आपल्याला? पाच तासामध्ये तो किती अंतर पार करेल. मग पाच गुणिले पाच करायचं. मग पाच गुणिले पाच बरोबर किती? पाचा पाचा पंचवीस किलोमीटर. मग पंचवीस किलोमीटर पर्याय क्रमांक एक मध्ये आहेत. पुढचा प्रश्न बघा, पंचेचाळीस चार हजार पाचशे मिलीमीटर बरोबर टिंबटिंब सेंटीमीटर. आपल्याला माहिती आहे आपली जी पट्टी असते की नाही, एक सेमी बरोबर किती आहे? दहा मिमी असतात की नाही, दहा मिमी, किंवा आता इथे मिली देऊया. ठीक आहे. आता इथे आपल्याला काय दिले? चार हजार पाचशे दिले. बघा इथे चार हजार पाचशे दिलेलं आहे आणि इथे एक बरोबर एक शून्य, म्हणजे इथला कट केला तर येतं. मग इथला पण एक कट करा म्हणजे चारशे पन्नास सेमी येणार आहे. पर्याय क्रमांक एक. यापेक्षा वेगळं जर तुमचं काही उत्तर असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. पुढचा प्रश्न बघूया. एका पेटीत अकरा आंबे असल्यास एकशे एकवीस आंबे ठेवण्यासाठी किती पेट्या लागतील? बघा इथे एक पेटी अकरा आंबे, एका पेटीमध्ये किती आंबे आहेत? अकरा आंबे आहेत. आता आपल्याला विचारले की एकशे एकवीस आंबे ठेवण्यासाठी किती पेट्या लागतील. मग आता या दोघांचं जास्तचा गट दिला, मग इथे काय करायचं आहे? एकशे एकवीस भागिले अकरा. मग बघा अकराचा वर्गच आहे एकशे एकशे एकवीस, त्याच्यामुळे अकराच उत्तर येणार आहे. पण तरी पण बघा अकरा एके अकरा, बारा, बारातून अकरा गेले एक राहिला, वरून घेतला एक, परत अकरा एके अकरा, यांची वजाबाकी केली बाकी शून्य, मग उत्तर किती आलं? अकरा. म्हणजे एकशे एकवीस आंबे ठेवण्यासाठी अकरा पेट्या लागतील. मग अकरा कुठे? पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न बघा, समच्छेद अपूर्णांकात रूपांतर करा. आता इथे बघा इथे दोन छेद पाच आहेत आणि इथे तीन छेद पंधरा आहेत, हो की नाही? मग आपल्याला तीन छेद इथे पंधरा आहेत. आपल्याला माहिती आहे छेद समान करायचं आहे, समच्छेद सांगितलं म्हणजे छेद समान करायचं. मग आपल्याला माहिती आहे पाचच्या पाड्यामध्ये तीन आहेत, मग पाचला जर तीनने गुणलं तर पंधरा येतात, मग खाली तीनने गुणले म्हणून मग वर पण तीन गुणायचं. मग बघा तीन दुने सहा आणि पाच त्रिक पंधरा. बघा छेद इथे पण पंधरा इथे पण पंधरा, मग किती आलं सहा छेद पंधरा. मग सहा छेद पंधरा आणि तीन छेद पंधरा, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया आपण. सोबतच्या आकृतीची परिमिती काढायची. आता आपल्याला परिमिती म्हणजे काय, दिलेल्या सगळ्या बाजूंची बेरीज. मग इथे काय काय दिले बघा, इथे सहा अधिक चार अधिक दोन अधिक दोन अधिक चार अधिक दोन. बघा एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा या पद्धतीने यांची बेरीज करूया. सहा आणि चार दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि चार चौदा, चौदा हे चौदा आणि हे अठरा एकोणीस वीस, यांची बेरीज किती आली वीस. मग किती आहे या आकृतीची परिमिती वीस सेमी, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, तीन छेद नऊ बरोबर चोपन्न. आता ज्यावेळेस असं असतं त्यावेळेस आपल्याला माहिती आहे काय करायचं आहे, इथे आपल्याला चोपन्न दिले ना, मग नऊचा पाढा चोपन्नपर्यंत म्हणायचं. मग आपल्याला माहिती आहे नऊला जर सहाने गुणलं तर चोपन्न येतं, मग खाली सहाने गुणले तर म्हणून वर पण सहाने गुणायचं आहे. मग बघा नऊ सक चोपन्न आणि तीन सक अठरा, मग किती आलं उत्तर अठरा छेद चोपन्न. मग इथे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या आली तर अठरा. बघा इथे पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, नऊशे ऐंशी गुणिले शंभर गुणिले शून्य यांचा जरी गुणाकार आपण किती आला आहे, गुणाकार किती जरी आला तरी इथे शून्यनेच गुणायचं, म्हणून मग याचं उत्तर किती शून्य, कारण कोणत्याही संख्येला जर शून्यने गुणलं तर उत्तर शून्य येतं. सेहेचाळीसावा प्रश्न बघूया. त्रिकोण ए बी सीमध्ये कोन ए पन्नास अंश, कोन सी पंचावन्न, तर कोन बी बरोबर किती आहे? आपल्याला माहिती आहे त्रिकोणाच्या सर्व मापांची बेरीज किती येते असते एकशे ऐंशी असते. मग आता इथे आपल्याला दोन माहिती आहेत पन्नास आणि पंचावन्न, मग यांची बेरीज करूया. पन्नास अधिक पंचावन्न बरोबर बेरीज किती येते, सॉरी इथे पंचावन्न आहे, हे एकशे पाच येते. मग आता या एकशे ऐंशीमधून एकशे पाच आपण काय करूया वजा करूया. आपल्याला माहिती आहे शून्यातून पाच काही जात नाहीत, आपण इथे शून्य घेतो, इकडचा एक तिथे गेला, इथे राहिले दहा सात, दहातून पाच गेले इथे राहिले पाच, सातातून शून्य गेले सात आणि एकातून एक गेले शून्य, इथे किती पंच्याहत्तर. मग जो उरलेला जो माप बी आहे त्याचा अंतर किती असेल तर पंच्याहत्तर अंश, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, पूर्व आणि उत्तर दिशांमधील कोन किती मापाचा असतो? आपल्याला माहिती आहे या दिशा आहेत, इथे आहे पूर्व, पुढे पश्चिम, खाली दक्षिण आणि वर उत्तर. आता आपल्याला विचारले पूर्व आणि उत्तर याच्यामधील हे अंतर, आपल्याला माहिती आहे हे अंतर कसं असतं नव्वद अंश, मग पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करा आणि एकची दर्शनी किंमत लिहा. आता संख्या तयार केली तरी एक जरी लाखाच्या जरी घरात असला तरी दर्शनी किंमत विचार, दर्शनी किंमत विचारली, दर्शनी म्हणजे काय, जो अंक दिसतोय तो, मग एक विचारलं मग एकची दर्शनी किंमत किती आहे एकच आहे, पर्याय क्रमांक चार. कॅल्क्युलेशन करायची काही गरज नाही. पुढचा प्रश्न बघा, अकरा ते वीस मधील विषम संख्यांची बेरीज आणि अकरा ते वीस मधील मूळ संख्यांची बेरीज यातील फरक किती आहे? आता बघा इथे ते म्हटलं की नाही अकरा ते वीस मधील, मग काय करायचं मधल्या संख्या. आता याच्यामध्ये विषम संख्या कोणकोणत्या आहेत तर बघा तेरा अधिक पंधरा अधिक सतरा अधिक एकोणीस यांची बेरीज बघा नऊ आणि सात सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस येते, हच्या दोन चार आणि हाताला दोन, दोन तीन चार पाच सहा किती आली इथे चौसष्ट. आता अकरा ते वीस मधील मूळ संख्या पाहिजेत. अकरा ते वीस मधील मूळ संख्या कोणकोणत्या आहेत तर आपल्याला माहिती आहे तेरा तेराच्या नंतर सतरा आणि एकोणीस याच आहेत, बरोबर आहेत. मग यांची काय करायची आहेत? बेरीज करायची. मग बघा नऊ आणि सात सोळा, सोळा सतरा अठरा एकोणीस, हा चला एक इथे नऊ, सोळा सतरा अठरा एकोणीस, एक दोन तीन चार, किती आले? एकोणपन्नास. मग यांची यांच्यातील फरक विचारला, मग ही आणि हे यांच्यातील फरक काढून घेऊया. म्हणजे काय करायचे? चौसष्ट वजा एकोणपन्नास, चारातून नऊ काही जात नाही, आपण खोडतो वर घेतो, इकडचं इथे घेतलं, इथे राहिले पाच, चौदातून नऊ गेले, किती राहिले इथे नऊ, दहा अकरा बारा तेरा चौदा, इथे राहिले पाच, पाचातून चार गेले एक, मग फरक किती आले? पंधरा. मग पंधरा कुठे आहे? पर्याय क्रमांक एकमध्ये. पुढचा प्रश्न बघा, आता इथे काय लहान मोठेपणा ठरवायचा आहे. पंचवीस हजार पाचशे पंचावन्न आणि बावन्न हजार पाचशे पंचावन्न, दोन्ही संख्या पाच अंकी संख्या आहेत. पहिली संख्या इथे पंचवीस आहे, इथे बावन्न आहे, मग पंचवीसपेक्षा बावन्न मोठे आहेत, म्हणून मग ही संख्या मोठी, म्हणून मग इथे हे चिन्ह आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयाचे पन्नास प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.